कुत्र्यावानी मारली कशी आत उचल. काहीतरी गिफ्ट आणायला चाललेलं, म्हणजे आमचं सरप्राईज तुम्हाला सांगणारच आहे आम्ही. दोन दोन खुशखबरी आहेत. अं, एक नवऱ्याला बघून माझी बोबडी वळते. कल्याण स्टेशन गोइंग टू कल्याण. आणि तुम्हाला सांगितलेलं मी की खुशखबरी खुशखबरी, तर सांगते काय खुशखबरी. हॅलो हाय नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळी. Anita Rakh ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि हे बघा आमची चाललेली आहे इथं जेवण. ही अनिकेत, हे अनिकेत आमची आमचे आहो आहोंचं झालंय आत्ता जेवण. गुंजन आणि आहो एकत्र जेवलेले आहेत. आणि माझ्या आई खाती केळी आणि मी खाते फराळाचं. अं, काय याला म्हणते तर अं, काय म्हणते याला, खजूर आणि केळा घेतलंय मी खायला. तुला खायचं का ग? नको का? नरडेले तर जेवली कशाला खाचीन. आणि आमचा अनिकेत तिकडे जेवतोय. आमची चालू आहेत आता इकडे जेवणं. आणि आमच्याकडे दोन दोन माझ्याकडे दोन दोन खुशखबरी आहेत. अं, एक खुशखबर आहे सांगते नंतर ना, काही गडबड नाहीये. आणि अजून एक खुशखबर आहे ती बी सांगते, एवढी काय गडबड नाहीये. तुम्ही काय लाजताय एवढं? होय, एवढं काय लाजताय? पोरगी बघायला चाललं का काय? काय खुशखबर आहे?
खुशखबर.
फोर व्हीलर घ्यायची काय आपल्याला?
फोर व्हीलर घेणार तर डायरेक्ट स्कॉर्पिओच घेणार.
चाललो तर आम्ही कल्याणला आणायला ती खुशखबर तुम्हाला नक्कीच कळन. हे आमच्या अनिकेत शेठ जेवते तर हुई हॅपी फुर्रे. तर दोन दोन खुशखबरी तर तुम्हाला नक्कीच सांगते मी. तुम्ही असंच कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक फेसबुकला बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. आणि माझ्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, कारण की माझी बोबडी वळत असते कधी कधी. माझ्या नवऱ्याला बघून माझी बोबडी वळते. <laughs> या तुम्ही पेंड खजूर खायला. कायला बोलते का?
गुराची पेंड. जनावर काय खातात?
मी बघा आज पांढरा कलर आहे, मी पांढरे कपडे घातले तर गुराची पेंड मी
तुझ्या तोंडात तर कबूल गेलं, पेंड खजूर ही गुरच खाते. तुझी आई शेतकरी यायच्या.
पेंड खजूर का हो का?
पेंड खजूर आपण माणसाला खायला असते आणि गुराला खायला पेंड असते.
अहो आम्ही पेंड खजूर खायचोत. तुम्ही आम्ही गुरच आहेत म्हणा, आम्ही गावाकडे पेंड खजूर खायचो.
आता उरक चल.
सुकाने जेवण द्या ना. उठून आयतं खाल्लंय, आंघोळ बिंघोळ केली, इस्त्रीचे कपडे घातले तर आता उरक चल. सकाळी सहा वाजल्यापासून उठून काम करते मी.
तुझं काम आहे ते.
मग सुकाने खाऊन द्या तर मला.
तिला जायचं पोलीस स्टेशनमध्ये.
तू का डान्स करतीस? तुझा का डान्स चालू आहे? हसू येतंय काय मला बोलत येत? आ अगं बाय लय खुश आहेस. आ ती कम खुश आहे माहिती का? तुम्ही घराच्या बाहेर पडताय म्हणून, तुम्ही चाललात घराच्या बाहेर म्हणून. ती आजाद असती, आजाद आजाद. पंछी बनू उडती फिरू मस्त गगन मे.
ए उरक रे बाबा, उरक, चल उरक, माझं डोकं आता ऑफ करू नको तू.
चला तर आता आम्ही ती खुशखबर आणायला चाललेलो आहेत आणि मी तुम्हाला ते दोन्ही खुशखबर सांगणार आहे.
नाराज.
चांगल्या माझ्या काही नाही आता काय सांगते मी तुम्हाला. मी खुश खूप खुश आहे. असाच सपोर्ट करत जा आणि असाच व्हिडिओ बघत जा माझे हशी खुशी माझ्या माझ्याने. आणि चला पोटभर खाल्ले पोरा, लाजू नको, शरमू नको.
मामीनं मला नवीन तुला झाडून लावला काय?
नाही नाही,
गुंजन बाय, आम्ही येतो गावात जाऊन. आताच नाही चालले, भेटूया थोड्या वेळाने. आम्ही आता मी खाऊन घेते पटापटा.
ती बोलती मला बनायचं, मला बनायचं बोलते.
माझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याला लय गडबड आहे, अगोदर खाऊन घेते, मग नंतर भेटू थोड्या वेळाने. तोपर्यंत बाय. तुला कुत्र्यावानी मारली कशी? आत उचल लवकर. तसली फौजदारावानी काय उभा राहिलीस पोच देऊन? आत उचल पटकन, चल चल आतमध्ये चला. हे बघा आमच्या आहोन आम्ही आम्ही चाललो होतो, आता निघलो बाहेर. आम्ही काहीतरी गिफ्ट आणायला चाललेलो, म्हणजे आमचं सरप्राईज तुम्हाला सांगणारच आहे. आम्ही कल्याणला चाललो सरप्राईज आणण्यासाठी.
हे सरप्राईजचं काय करायचं?
तुम्हीच डोक्यावर बसला. एक एका शब्दात तुमचं ऐकत ती, एका शब्दात सांगा तू घरात हो.
चल घरात हो, अजिबात यायचं नाही, चल घरात हो.
नाटक ड्रामेबाज नवरा माझा.
चल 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 लवकर लवकर.
चला उशीर झालाय ओ, चला ओ लवकर जाऊया लवकर. चला आम्ही आता जातो. आणि घेत आब्या बिब्यास कर आका, तू आंघोळ बिंगुळ कर, आकाला पाणी इसलून
ते आम्ही आंघोळ करतो.
हे बघा, आम्ही आलेलो आहे तर आता बदलापूर पार्किंगला.
दी आणि जातो आम्ही आता. पटकन घरात तू, पटकन घरात हो, नाही तर रट्टे खाचीन.
आणि हे बघा स्टेशनची गर्दी, किती गर्दी आहे प्रमाणाच्या बाहेर. आणि बघा बदलापूर स्टेशन, असं वाटतंय मी नवी
आम्ही आलो.
तुम्ही जर आजवरच म्हणला नसतात ना घेईला तर ही पोरगी असं करतच नव्हती.
मुंबईमध्येच आलेले आहे. अति प्रमाणाच्या बाहेर बदलापूर स्टेशनची गर्दी असते. आणि ट्रेन आमची लेट होती,
लगेच आलो आम्ही, आता येतो जाऊन. इथं शी करायचं.
चला पटकन.
त्याच्यामुळं उन्हात उभं राहायला लागलं. तर हे बघा, आम्ही आलेले पोलीस स्टेशनला.
हे आम्ही आलो आता कल्याण स्टेशन, going to Kalyan station.
तर बदलापूरचा सरप्राईज कसलं आहे तेच हे surprise घेऊन घेऊन जाणार आम्ही.
आणि आम्ही आता हे सरप्राईज आणायला चाललेलो आहे. बघा काय आणतोय ती सरप्राईज.
काय पत्र दाखवू वरचे कल्याण स्टेशन दोन असताना काय पोलीस स्टेशन. आयु मम्मी पाय वाजते. आम्ही आलो दादा कल्याणवरनं वापस, भाजी वगैरे घेतलं सगळं आणि आम्ही आता चाललो घरी. मला मोबाईलचं कवर चेंज कराय हो नाही येत यो.
मग ते संध्याकाळी येतो,
हा
संध्याकाळी येतो,
इथंच असतो ना,
संध्याकाळी येतो.
संध्याकाळी येतो. मग आता चला आम्ही बेलपत्र घरी आले आणि इकडे बघा कशा झोपा खात्यात. हे इकडे झोपलंय, हे इकडे झोपलंय, हे इकडे झोपलंय, ते आता उठून बसलंय. आता मी घरी आले, <clears throat> fresh झाले, पाणी घेतलं, पाणी पिले, आता धुणं धुवायचंय, झोपता आली, थोडा आराम करा वाटतोय. आणि याचा क्लास होता, हा क्लासला सुद्धा नाही गेला. त्याला विचारते काय झालं, बिंगत येईन काय, उलटे आल्यावर होतंय काय, नाटकं होते तर काही बी होतं तुम्हाला. का अभ्यास शाळा म्हणलं की काहीही होतं. त्याला तर असंच कंटिन्यू करा. मी आता थोडा धुणं भांडे धुणं धाणं करते, जरा काम करते घरातलं. कामाची बाई मी, लय काम असते मला. दाखवू काय तुम्हाला, दाखवू दाखवू काय तुम्हाला, दाखवू
थांब ना पाच मिनिटांनी लाग.
दाखवू काय तुम्हाला, दाखवू? हा कस काय?
म्हणजे हे- हेच मला दे मोबाईल, हेच दे मला.
हा हे बघा कपडे चेंज केलेत आमच्या आऊने आता फ्रेश होऊन. चला तर भेटूया थोड्या वेळाने परत, बाय. तर आता आमचे मी आले तर भाज्या वगैरे घेऊन आलेली सगळ्या. आणि हे बघा माझ्या एक भाज्या नीट करते गवारी शेंग वालाची शेंग. आणि आम्ही आलो स्टेशनवर, जसं तुम्हाला मगाशी सांगितलं, आम्ही चहा वगैरे घेतलाय मी आता. आणि तुम्हाला सांगितलेलं मी की खुशखबरी खुशखबरी, तर सांगते काय खुशखबरी, ही खुशखबरी ही बघा, शिव मोबाईल माझा, शिव मोबाईल हा वाला मोबाईल हा वाला मोबाईल माझा सहा सात महिन्यानंतर माझ्या हातात आलाय.
You.
का तर हा माझा चोरीला गेलेला.
भाचीच्या लग्नाला, भाचीच्या लग्नाला जाताना चोरी.
हा आम्ही येरमाळ्याला जाताना चोरीला गेलेला हा मोबाईल तर मला भेटलेला आहे. नशीब माणसं माझं, लक्की मी. हा मोबाईल चाळीस हजाराचा माझा चोरीला गेलेला, स्वामींच्या आशीर्वादाने मला मोबाईल माझा भेटला. तर thank you त्या पोलिसांचे बी आणि देवाचे बी, माझा मोबाईल मला भेटला. असं कुणाचा सहजासहजी मोबाईल भेटत आहेत. आणि दुसरी माझी मा दुसरी खबर खुश खबर म्हणजे तुम्हाला माहिती का?
नाही.
त्यांना माहिती. तर दुसरी खुश खबर म्हणजे मौज वरती माझे दहा हजार फॉलोअर्स कंप्लीट झालेले आहेत. हे तर हे बघा, इंस्टावरती तर काय होणार नाहीत लवकर माझे, मला बी माहिती लोक मला काय फॉलोच करत नाहीत इंस्टावरती. मी कोकलून कोकलून एवढे चांगले चांगले व्हिडिओ बनवून सुद्धा मला कोण इंस्टावरती लवकर फॉलो करत नाही. ठीक आहे, जावा होते तावा होते, देवाच्या मनात असते तर होते, नाही तर राहिलं, प्रयत्न करत राहायचं आपलं. तर चला, ही बघा, ह्या दोन खुशखबरी होत्या. काय लॉटरी बिटरी काय लागली नाहीये, मी काय फोर व्हीलर काय घेतली नाहीये आणि काय फ्लॅट बीट काय घेतलं नाहीये. आपल्याला जेव्हा नशीब उघडन तेव्हा उघडन. पण ठीक आहे. तू ना काय करतोय, असा व्यायाम करतोय का असा? हा काय करतोय?
कॅमेरा हलतोय, मीच हलतोय.
हा का?
हम्म.
चला तर धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. आणि असंच रोज चांगले चांगले व्हिडिओ बघत जा माझे आणि रोज असंच प्रेम करत जा माझ्या व्हिडिओला, लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा व्हिडिओ आवडल्यास. तर हे आमचे हो आज सुट्टीवर होते. काल त्यांना पोलिसांचा फोन आलेला, तर ते पोलीस बोललेले तुमचे मोबाईल भेटले तर कल्याणला येऊन घेऊन जावा. तर thank you त्या पोलिसांचे बी, आमचा मोबाईल धन्यवाद भेटला, खूप चांगलं आहे, खूप छान वाटतंय. मग आणि तुला कसं वाटतंय मोबाईल भेटला आपला?
एकदम मस्त.
मस्त वाटतंय ना?
हो.
गुंजन तुला कसं वाटतंय मोबाईल भेटला? भेटला का? ते हँग असतात जा बघा तेव्हा हँगच असतं.
तुला पाहिजे होतं का मोबाईल हातावलाय?
तर तर लगेचच माझ्या नवऱ्यानी, माझ्या नवऱ्याचा पहिला मोबाईल हँग होत होता, चलतच नव्हता बिलकुल.
हा भेटला मग.
फोन वगैरे आला की असा जागेवर अटकूनच होता. मी देणार नव्हते माझ्या नवऱ्याला, पण माझ्या नवऱ्यावर लय प्रेम आहे माझं, म्हणून मी मोबाईल देते.
हा हा.
माझ्या नवऱ्यावर माझं लय प्रेम आहे म्हणून मी माझ्या नवऱ्याला मोबाईल देते. तर तुम्ही असं समजू नका, देणार नव्हती मी फोन, पण ठीक आहे जाऊन द्या.
Thank you
आता म्हणलं मी दोन दोन्ही ह्या मोबाईलमध्ये ब्लॉगिंग करणार होते, त्या मोबाईलमध्ये रील्स वगैरे बनवणार होते, पण ठीक आहे म्हणलं दोन दोन मोबाईल घेऊन सारखा बाजूला म्हणलं दोन दोन मोबाईल घेऊन काय होणार आहे, तर ठीक आहे म्हणलं जाऊन द्या, आपलं गरीबाला दान केलेलं चांगलं असतं.
thank you thank you thank you. अरे बापरे, मी ह्या चाळीस चाळीस हजाराचे फोन घेतोय आणि मला म्हणते वगैरे दान करतोय.
असू द्या असू द्या, माझं मन लय मोठं आहे, घ्या तुम्हीच.
ह्यो मोबाईल चोरीला गेला की तीन दिवसात मी तिला तीस हजाराचा घेऊन दिला.
माझं मन लय मोठं आहे, एवढा भारी मोबाईल, त्या मोबाईल पेक्षा एवढा भारी मोबाईल, मागडा मोबाईल मी तुम्हाला दिलाय. अशी बायको शोधून भेटणार नाही तुम्हाला.
Thank you.
हा काय नको तुमचं thank you, लोणच्या घालू काय गिफ्ट द्या नवीन आणून असं वेगळं इंटेलिजंट गिफ्ट मला. तर मला बाय.